रायगड जिल्हा परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झाली असून माणगांव तर्फे वरेडी विभागातील भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार सौ राधिका किशोर ठाकरे यांचा आज मोठ्या उत्साहात प्रचार करण्यात आला. या प्रचार रॅलीच्या निमित्ताने संपूर्ण परिसरात भाजपमय वातावरण पाहायला मिळाले. आज बिरदोले येथील जागृत देवस्थान असलेल्या शंकराच्या मंदिरात दर्शन घेऊन प्रचाराची सुरुवात करण्यात आली. भारतीय जनता पक्षाचा विजय असो, भारत माता की जय, राधिका ठाकरे आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. कोदिवले येथे दुपारी रॅली पोहोचली असता महिलांनी उमेदवार राधिका ठाकरे यांचे औक्षण करून स्वागत केले. राधिका ठाकरे यांनी मतदारांशी संवाद साधताना सांगितले की हा लढा विकासाचा आहे आणि वरेडी विभागाच्या प्रलंबित प्रश्नांची सोडवणूक करणे हेच माझे ध्येय आहे. आज दिवसभरात ही रॅली दहिवली, वंजारपाडा, झेंडेवाडी, हंबरपाडा मार्गे मालेगाव येथे सांगता होणार आहे. कमळ चिन्हावर बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे आवाहन किशोर ठाकरे आणि भाजपच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी यावेळी केले आहे. या रॅलीमध्ये स्थानिक जिल्हा परिषद पदाधिकारी आणि युवा कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आज दोन दिवस आपण माणगाव तर्फे वरेडी ह्या जिल्हा परिषद गटामध्ये प्रचार करत आहोत. भारतीय जनता पार्टीचं चिन्ह कमल ह्या चिन्हाला जनतेची पसंती दिसून येत आहे, कारण देशामध्ये सन्माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी देशाचा आणि राज्याचा जो विकास केला आहे त्या विकासाला प्राधान्य देताना या गटातली जनता आपल्याला दिसते. आणि ह्या कर्जत मतदारसंघामध्ये जो आपण दीडशे दोनशे कोटी रुपयाचा विकास निधी आणून ह्या कर्जत मतदारसंघामध्ये ह्या विकासाला जी चालना दिली त्याबद्दल देखील काही ह्या परिसरातले ह्या मतदारसंघातले नागरिक यांना एक आनंद झालेला आहे. त्यांच्या गावातली अनेक कामं फिरताना लोक सांगतायत, आनंदाने सांगतायत की हे काम तुम्ही केलंय, बाकी जे उमेदवार आहेत त्यांच्याकडे अशी काही कामं केलेली आहेत असं दाखव दाखवायला नाही आहे, असं देखील ही जनता या कर्जत मतदारसंघातली सांगते. आपण पाहत असाल की उत्स्फूर्त प्रसि प्रतिसाद जनतेचा आणि कार्यकर्त्यांचा जोश हे आपल्याला या निवडणुकीच्या प्रचारामध्ये पाहायला मिळतंय. येणाऱ्या सात तारखेला प्रचंड बहुमताने विजयी करण्याकरता कर्जतचे मायबाप जनता ही ह्या आणि ह्या गणातली माणगावतर्फे वरेडीतली मायबाप जनता ही भारतीय जनता पार्टीला भरघोस मताने निवडून देईल असा एक विश्वास मी व्यक्त करतो.
आज आपण खेड्यावरती प्रचाराला जात असताना नागरिकांकडून आपल्याला काही समस्या सांगितल्या जातात का?
आपण जेव्हा गाव गाव ग्राउंडवर गाव गावोगावी फिरतोय त्यावेळेस प्रथमदर्शी जी समस्या आहे ती म्हणजे महिलांची समस्या आहे आणि ती पाण्याची समस्या आहे. पाण्याच्या अनेक ठिकाणी अडचणी आहेत. काही ठिकाणी पाण्याच्या योजना या अपूर्ण आहेत. काही ठिकाणी शासनाने जल जीवन मिशन ह्या माध्यमातून ज्या योजना आहेत त्या अपूर्ण पडलेल्या आहेत, त्या, त्या पूर्णत्वात नेल्या नाहीत. त्याच्यामुळे देखील गावाला पाणी आणि महिलांना पाणी पोचू शकत नाही. त्याच्यामुळे का जे याआधी काम करत होते त्यांच्यावर प्रचंड त्या विषयामध्ये नाराजी दिसून येते. काही भागामध्ये आपण फिरत असताना रस्त्यांच्या काही ठिकाणी अडचणी आहेत, गटारांच्या अडचणी आहेत, स्वच्छतेच्या अडचणी आहेत आणि काही ठिकाणी आरोग्याच्या अडचणी आहेत. काही ठिकाणी लाईटच्या देखील प्रश्न काही लोकांनी सांगितले. तर आपल्या ह्या परिसरामध्ये आपण जर निवडून आलो आणि ह्या गणामध्ये जर आपण आपल्याला भरघोस मतांनी आशीर्वाद या जनतेने दिला तर ही कामं आपल्याला करणं सोपं होईल. कारण राज्यात आणि केंद्रात आपलं सरकार असल्यामुळे ही कामं आपण अधिक गतीने करू शकतो.
Karjat Live Mahesh Bhagat, Neral.